माझा गोरेगाव ग्रामपंचायत अंतर्गत गाव आहे. तर आमच्या गावाला स्मशान भूमी भूमी नसल्यामुळं आम्ही जे आमच्या गावातलं जे प्रेत आहे, बावडी आहे, त्यांना आम्ही इथं दोनशे अठ्ठावीस क्रमांक रस्त्याला म्हणजे गोरेगाव केंद्र रोडवर आम्ही सरण फुकून देण्यासाठी आणले. तर त्या अंतर्गत आम्ही पहिले क- सरपंचाला कळवलं होतं, पण सरपंचाला सरपंचाच्या पतीला कळवलं होतं. सरपंचाच्या पतीनं माझा एकही कॉल रिसीव्ह केला नाही. चार कॉल केले होते मी. आणि त्यानंतर ग्रामसेवक साहेबाला केलं होतं, तर ग्रामसेवक साहेब उडवाउडवीचं उत्तर देत होते, म्हणून त्यांना पण आम्हाला त्याचा काही योग्य प्रतिसाद भेटला नाही. त्यानंतर मी सभापती सेनगाव अशोकराव ठेंगल साहेब यांना फोन केला, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की मी तहसीलदारला कॉल करतो म्हणून एवढं मी त्यांनी आम्हाला सांगितलं आणि तुम्हाला तात्काळ तिथं त्यांना पाठवून देतो असं सांगितले. साहेब तहसील साहेबा साहेबाला जेव्हा फोन आला तेव्हा बोललो आम्ही त्यांच्यासोबत, तर ते बी असंच म्हणले की बाबा बी डी ओ साहेबाला आणि ग्रामसेवक साहेबाला इथं तुमच्या जागी पाठवतो, माझं काही येणं होणार नाही.
सेनगाव तालुक्यातील गोरेगाव ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या नागमाता या ठिकाणी स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने नातेवाईकांनी चक्क रस्त्यावर सरण रचून ठिय्या आंदोलन करून निषेध नोंदविला आहे.
किती वाजता कॉल केला? मी पंधरा वीस मिनिटाच्या अगोदर तहसील साहेबाला कॉल केला आणि सर्वात म्हणजे सात वाजता मी सरपंचाच्या पतीला आणि ग्रामसेवकाला सात वाजता फोन.
नागमाता येथील त्र्यंबक गुहाडे या वयोवृद्ध व्यक्तीचे निधन झाल्याने स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने प्रेतावर अंत्यसंस्कार करायचे कुठे हा प्रश्न नातेवाईकांसमोर उभा होता. त्यामुळे गावकऱ्यांनी आक्रमक होऊन रिसोड गोरेगाव रस्त्यावर अंत्यविधीची तयारी सुरू केली होती. मात्र तात्काळ प्रशासनाचे अधिकारी यांच्यासह नायब तहसीलदार कारकुडे, पोलीस निरीक्षक डोंगरे यांच्यासह अधिकारी यांनी घटनास्थळी दाखल होऊन स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. तर स्मशानभूमीसाठी जागा जोपर्यंत उपलब्ध होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नसल्याचा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतला होता. मात्र प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर जमाव शांत होऊन इतर ठिकाणी अंत्यविधी करण्यात आला आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.